महाराज जसे आहेत तसे मांडणं माझं काम आहे.
नाही, महाराजांच्याबद्दल आता मध्यंतरी फारच हास्यास्पद म्हणता येईल अशा प्रकारचे की त्यांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हतेच, इथंपासून ते मग महाराज कसे सेक्युलर होते पर्यंत मग ते वेगवेगळ्या त्याच्यावरनं चर्चा झडल्या.
एक सांगतो, आता ही तथाकथित पुरोगाम्यांनी कोणाला तरी बरं वाटावं म्हणून कुणी एखादा वक्ता येतो 35% शिवाजी महाराजांचे अंगरक्षक मुसलमान होते. एकाने त्या टक्केवारी 65%पर्यंत नेली. मला नंतर भीती वाटली, म्हटलं मराठ्यांचं प्रमाण कधी राहतं की नाही. <laughs> खरं सांगू का, फक्त 8 नावं अधिकृत आहेत. अफजल खान चाल करून आला, सिद्दी इब्राहिम, 10 अंगरक्षक आहेत. संदर्भ आहे शिवभारत अध्याय क्रमांक 21 श्लोक क्रमांक 71 आणि 72. संबहा करवस्तद्वत इब्राहिमो अपि बर्बरहा. म्हणजे कवींद्र परमानंद नेवस्करांनी हे 10 अंगरक्षकाची नावं दिली. त्याच्यामध्ये संभाजी कावजी कोंढाळकर आहे, जीवा म्हाला सकपाळे इथपासून ते काताजी इंगळेपर्यंत, आणि 10वं नाव संभाजी करवर आणि सिद्दी इब्राहिम तो आहे. नाव आम्ही घेतो ना, अव्वल साधनामधलं आहे. अनेक अंगरक्षकापैकी पृष्ठरक्षक शब्द आलेला आहे, आजच्या भाषेत बॉडीगार्ड, सिद्दी इब्राहिम घेतो आम्ही. त्याच समयी नूरखान बेग हा chief of the army staff नाही आहे. ते म्हणतात की मराठ्यांचा सेनानी होता, नाही. मानकोजी दहातोंडे हे त्या काळातले सरनोबत आहेत. एका तुकडीचा प्रमुख नूरखान बेग आहे, मान्य आहे, आम्ही घेतो नाव. पन्हाळ्याच्या वेढ्यातनं दिनांक 2 मार्च 1660ला वेढा पडला आणि महाराज सुटले दिनांक 12 जुलै 1660ला. त्या दरम्यान महाराजांना सोडविण्याचा प्रयत्न दस्तूर खुद्द जिजाऊ साहेबांनी केला होता आणि मग नेताजी पालकरांनी अडवलं, आऊसाहेब या तलवारीची आण आहे तुम्हास. आणि मग नेताजी पालकर आणि सिद्दी हिलाल महाराजांचा वेढा सोडवायला गेले होते. तिथे सिद्दी हिलाल आणि सिद्दी वाहवाह त्याचा पुत्र, हे दोन नाव पण अधिकृत आहेत. सिद्दी वाहवाह तिथे हुतात्मा झालाय महाराजांच्या सोडवण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये. त्याच्यानंतर काझी हैदरचं नाव आहे,
जो न्यायाधीश,
हा, पण तोही नंतर संभाजी महाराजांच्या काळात तो तिकडे औरंगजेबाला मिळाला.
औरंगजेबाला गेला.
शमा खान एक नाव आहे, दर्या सारंग एक नाव आहे, दौलत खान एक नाव आहे. अशी 8 नावं अधिकृत आहेत. म्हणजे आम्ही जे म्हणतो की अव्वल साधनामधली, दौलत खानाचा तर इंग्रजी पत्रव्यवहारामध्ये 7-8 पत्रामध्ये नामोल्लेख आहे. पण इब्राहिम खान नावाचा कोणी तोफखान्याचा प्रमुख अव्वल साधन नाही आहेत, कोणी कसं रंगवलंय माहिती नाही आहे. पण ही 8 नावं वजा जाता थोडीफार असतील ही, परंतु 8 प्रमुख नाव आहेत. तर मला वाटते टक्केवारी काढायची तर फारच नगण्य निघेल आणि कुठल्या टक्केवारीवरनं कोणाचं योगदान नाही ठरवता येत.